गौरव नाईक याची चढाई आपण मैदानात पाहतोय. सातास एक झुंज देतोय, किती गुण संपादन करेल? या स्पर्धेचा अंतिम विजेता संघ कोण होईल, या मानाच्या ट्रॉफीचा कोण हक्कदार होईल हे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर्सी क्रमांक चार अर्थातच ओंकार मेस्त्रीची चढाई, काय पॉइंट मारला हो, हो हो, सुंदर पॉइंट आपल्या संघात दाखल करतोय, एक गुण संपादन करतोय, एक गुणांची भर आपल्या संघात दाखल करतोय. त्याला प्रत्युत्तर जातो तो जर्सी क्रमांक दोन रोहा संघाचा ऋषिकेश, एक जबरदस्त मजबूत खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. ऋषिकेश थापा याची चढाई खरोखरच ज्याच्या पायात ते वादळ असा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. चतुरस्त्र चढायांचा जादूगर तर दुसरीकडे पकडींचा बादशाह मैदानात पाहायला मिळतोय. ओंकार मेस्त्री याची चढाई, एका चढाईमध्ये दोन गुण संपादन केले तर तुषार राडा यांच्याकडून रोख दोनशे रुपयाचा कॅश प्राइज देण्यात येईल. एका चढाईमध्ये दोन गुणसंख्या प्राप्त करावी लागेल. तर पुनश्च एकदा चढाईसाठी निघालाय अनिरुद्ध भोसले. सातास एक चढाई आपल्याला मैदानात पाहायला मिळते. खरोखरच वादळी चढाई करण्यास माहीर असलेला हा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. ज्याने रायगड जिल्हा गाजून सोडलाय असा खेळाडू अनिरुद्ध खूप अनिरुद्ध भोसले आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक अठ्ठावीस रोहित माळी याची चढाई, एक जबरदस्त खेळाडू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. एक फायनलची लढत, एक झुंजार लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार, त्यात कोणती शंका नाही. पॉइंट मारण्याचा दावा करतोय मात्र माघारी येतोय. पुनश्च चढाईला निघाला जर्सी क्रमांक दोन अर्थातच मजबूत भिंत रोहा या संघाचे एक जबरदस्त शरीरयष्टी लाभलेला हा खेळाडू आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय. सात गड्यांना मैदानी झुंजतो एक गडी, सात गड्यांना मैदानी झुंजतो एक गडी, विजयी क्षण जो खेचून नेतो नाद गुंजतो, खेल कबड्डी खेल कबड्डी खेल कबड्डी. मित्रांनो, मगाशी म्हटलं होतं की एका चढाईमध्ये मल्टीप्लस गुणसंख्या आणण्याची क्षमता या ऋषिकेश या थापा याच्याकडे आहे. मित्रांनो, सुंदर चढाई पाहायला मिळते. जसे क्रमांक चार अर्थात ओंकार मिस्त्री याची एक मुरुड तालुक्यात एक जबरदस्त रांगड्या खेळाडूंचा खेळ, रांगड्या खेळाडूंचा भरणा असलेला संघ अर्थातच आता मात्र माघारी जावं लागतोय ओंकार याला. तर पुनश्च एकदा चढाईसाठी निघालाय तो अनिरुद्ध भोसले. एक रोहा तालुक्यात एक जबरदस्त खेळाडूंचा, नवयुवकांचा भरणा असलेला संघ अर्थात धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा आपल्याला पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे मुरुड तालुक्यात एक जबरदस्त नामांकित खेळाडूंचा भरणा असलेला संघ अर्थातच वादळ खारिकवाडा आपल्याला देखील पाहायला मिळतोय. तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक अठ्ठावीस रोहित माळी मैदानात एक चांगली कामगिरी करताना आपल्याला संघाला विजयाच्या दिशेकडून जाण्यासाठी वाटचाल करतोय, एक गुण संपादन करतोय. कारण गुलालाचा मान कोणाच्या नशिबी असेल हे वादळ खारिकवाडा की रोहा संघ. चतुरस्त्र चढाया मैदानात पाहायला मिळते. जबरदस्त आक्रमण, कमालीचा संघर्ष देखील आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय. वादळ खारिकवाडा अपक्ष संघ असेल, धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा. पॉइंट मारण्याचा प्रयत्न होता मात्र अपयशस्वी ठरतो. त्याची जागा घेण्यासाठी जातो तर जर्सी क्रमांक दोन रिक्त हस्ते मागे परतलाय. तर दोन्ही संघांना खुश खबर असेल, एका चढाईमध्ये जर दोन गुण संपादन केले तर तुषार आडावास कडून रोख दोनशे रुपये देण्यात येतील, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. आणि पारितोषिक हा ऋषिकेश यांनी दोन खेळाडू मागाशी मागच्या चढाईमध्ये नेले, नक्कीच पारितोषिकेचा मानकरी ठरतोय तो ऋषिकेश थापा रोहा संघाचा एक जबरदस्त खेळाडू. खेळाडूंच्या अनुक्रमेत हे सहभागी झालेले हे खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. रोहित माळी अठ्ठावीस नंबर जर्सी परिधान केलेला चतुरस्त्र चढायांचा जादूगर, तर दुसरीकडे पकडींचा बादशाह अर्थातच ऋषिकेश थापा वारंवार चढाया करतोय आणि चढाईची धुरा मात्र स्वतःच्या खांद्यावर घेतोय. अर्थातच ऋषिकेश थापा आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. दोनशे रुपयाचा मानकरी ठरतोय तो ऋषिकेश थापा. मागील चढाईमध्ये एक सुपर रेड केली होती या खेळाडूने. डुआर रेड साठी निघालाय रोजित माळी, जर्सी क्रमांक अठ्ठावीस. पाचास एक समीकरण असेल, या आराखड्यातून सटकावा लागेल. ओ हो हो, दोन एक गुणाची कमाई करतोय आणि आपल्या संघात दाखल होतोय. काय चढाई पाहायला मिळते. ऋषिकेश थापा रोहा तालुक्यात एक जबरदस्त खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय.
स्पर्धेचा अंतिम सामना हा कबड्डीचा महासंग्राम आपण या बोर्लीच्या या नगरीत पाहतोय. एक जबरदस्त आयोजन चिंचमाता क्रीडा मंडळ बोर्ली पंचतन यांच्या माध्यमाने पासष्टवा क्रीडा महोत्सव आपण या बोर्लीच्या या नगरीत पाहतोय. एक सुंदर असं आयोजन या ठिकाणी पाहतोय. सुंदर मैदान, सुंदर ग्राउंड. तर निघाला वादळ चढाई करण्यास माहीर. खरोखरच या वादळाला जर शांत करायचं असेल तर तुम्हाला सुद्धा सापळा रचावा लागेल. चढाई मैदानात पाहायला मिळाल्या. डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात देखील धारदार चढाया पाहायला मिळाल्या. असा ओमकार मेस्त्री मैदानात. आता मात्र किती गुण? दोन गुणांची कमाई करतोय. नक्कीच सामन्याला प्रतिस्पर्धी संघ तर चढाईसाठी निघाला जर्सी क्रमांक एक, नव्या दमाचा, नव्या शर्यतीचा, नवा ओ हो हो काय पॉइंट मारलाय. सुंदर चढाई. एक कमालीचा संघर्ष आपण या ठिकाणी मैदानात पाहतोय. एक कमालीचा संघर्ष आपण मैदानात पाहतोय. कारण रोहित माळी सुंदर सामना लढत, दोन्ही सामने टक्करचे आहेत मित्रांनो. कारण या स्पर्धेचा विजय शंखनाद कोण होईल हे देखील आपल्याला मैदानात पाहावं लागेल. कारण तितक्याच ताकदीचे तितक्याच शर्यतीचे खेळाडू आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते. आता मात्र एक गुणसंख्या प्राप्त करतोय, एक गुणांची कमाई करतोय आणि आपल्या संघात दाखल होतोय. त्यास प्रतिउत्तर चाललाय रोहित माळी. न खरोखरच खऱ्या अर्थानं एका चढाईमध्ये मल्टीप्लस गुणसंख्या आणण्याची क्षमता या खेळाडूमध्ये मित्रांनो पाहायला मिळते. अर्थातच रोहित माळी याची चढाई आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते. दिशादर्शक चढाया मैदानात पाहायला मिळतात. गुणसंख्या झालेली आठ. आता लावेल का वाट मैदानात. चुळशीची लढत या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते. फायनलची लढत, अंतिम विजेता संघ कोण होईल हे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. कारण दोन्ही संघ तितक्याच ताकदीचे आपल्याला या ठिकाणी पाहताना मिळ पाहायला मिळते.
तीनास एक झुंज. ओ हो हो हो, एक गुण आपल्या संघात दाखल करतोय. एक गुणांची कमाई आपल्या संघात दाखल करतोय. त्याच प्रति उतर निघाला अनिरुद्ध भोसले. इथे शांतरित्या चढाई पाहायला मिळते. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. मित्रांनो, यशाकडे वाटचाल करताना मेहनतीच्या काट्यावरूनच चालावा लागतो, धावावा लागतो, पळावा लागतो. हा संघर्ष आपण पाहतोय, दोन्ही संघांच्या माध्यमातून हा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर लढत, काटाकीर लढत मैदानात, कारण या क्षेत्रात कोणी कोणाला कमी समजायचं नाहीये, कमी लेखायचं नाहीये, कारण हा कबड्डीचा क्षेत्र आहे मित्रांनो. सुंदर सामना आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय. प्रेक्षकांमध्ये पाच रस्त्याचे अध्यक्ष सन्माननीय अक्षय शेठ पोद्दार कुठे असतील तर विनंती असेल मंडळाने बसण्याची व्यवस्था केली. पाच रस्ता संघाचे अध्यक्ष सन्माननीय अक्षयजी पोद्दार कुठे असतील तर मंडळाने बसण्याची व्यवस्था केली आहे मित्रांनो. विनंती असेल अक्षय पोद्दार आपण देखील बसून आस्वाद घ्यायचा आहे सामन्याचा. तर मैदानाकडे पुन्हा एकदा वळूया. अनिरुद्ध भोसले याची चढाई, कारण या खेळाडूमध्ये एका चढाईमध्ये मल्टीप्लस गुणसंख्या आणण्याची क्षमता या खेळाडूमध्ये मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते. अनिरुद्ध भोसले आता मात्र एक गुण संपादन करतो, एक गुणांचा साठा आपल्या संघात दाखल करतोय. पुनश्च एकदा चढाईसाठी निघाला जर्सी क्रमांक ओंकार मेस्त्री. एक वादळ, खरोखरच ज्याच्या पायात तोक्ते वादळ, सायक्लोन वादळ ज्याच्या पायात आहे असा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. आता मात्र उभा ठाकलाय, आता मात्र ओंकार मेस्त्री याचा वारे रोखलं जातोय. जबरदस्त आक्रमण या ठिकाणी पाहायला मिळतंय रोहा या संघाच्या माध्यमातून. एक काटाकीर लढत आपल्याला मैदानात पाहायला मिळणार आहे मित्रांनो. अनिरुद्ध भोसले खचला नाही आणि खचणाऱ्यातला अनिरुद्ध नाही असा संघर्ष आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय. अर्थातच फायनलची लढत आपल्याला या ठिकाणी मैदानात पाहायला मिळते, ज्याच्या वारंवार चढाया पाहायला मिळाल्या. डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात चढाई पाहायला मिळाली, प्रेक्षकांची मने जिंकली असा खेळाडू अर्थातच रोजित माळीला आपण मैदानात पाहतोय. सुंदर चढाई कोण होणार या स्पर्धेचा विजय शंखनाद? कोणाच्या नशिबी असेल हा गुलालाचा मान आणि या स्पर्धेचा भाग्यविधाता कोण होईल हे देखील आपल्याला पाहावं लागेल मित्रांनो, कारण तितक्याच ताकदीचे दोन्ही संघ आपल्याला मैदानात लढताना पाहायला मिळतात. ऋषिकेश थापा आता मात्र माघार घेतो. खरोखरच ज्याच्या वारंवार चढाया पाहायला मिळाल तो मिळाल्या, वारंवार चढाया करतोय आणि चढाईची धुरा मात्र स्वतःच्या खांद्यावर घेतोय. सुंदर चढाईचा नमुना या ठिकाणी पाहायला मिळतोय. वादळ खारिकवाडा या संघाच्या माध्यमातून एकीकडे मुरुड संघ आहे तर दुसरीकडे रोहा तालुक्यात एक जबरदस्त रांगड्या खेळाडूंचा भरणा असलेला संघ अर्थातच धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा संघ आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. दुवाडासाठी निघालाय मराठमोळ्या रांगड्या खेळाडूंचा खेळ बघण्यासाठी हा रसिक प्रेक्षक आपल्याला पाहायला मिळतोय मैदानात. खरोखरच हा बोर्ली बोर्लीकरांचा हा थरार, हा कबड्डीचा थरार आपण पाहायला मिळतोय. असं नसतं व्हायचंय. हो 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 हो, काय पॉइंट मारले हो. सुंदर चढाई आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरोखरच खऱ्या अर्थानं अतिशय सुंदर. सामना संपायला शेवटचे चार मिनिटं असतील मित्रांनो. एक काटाकीर लढत मैदानात पाहायला मिळणार आहे मित्रांनो. निश्चितपणाने या स्पर्धेला एक जबरदस्त कलाटणी घेणारा सामना आपण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर ओम सुर्वे यासाठी खुश खबर आलेली आहे. एक उत्कृष्ट दर्जाची लाईनमॅनची भूमिका पार पाडली तर पाच रस्त्याचे अध्यक्ष सन्माननीय अक्षयजी पोदार यांच्याकडून रोख दोनशे रुपयाची देणगी देण्यात आली आहे. ओ हो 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 हो, काय लढत, काटाकीर लढत. मगाशी म्हटलं होतं खारिकवाडा संघ सुरुवातीला कोसळतो नंतर उसळतो. खरोखरच विरुद्ध पंजाब. हो हो, ज्याच्या नावाचा ट्रेंड आलाय अख्खा रायगड जिल्हा गाजवलाय. अर्थात पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक नव्या दमाचा नव्या शर्यतीचा भल्या भल्यांचा काढतोय धुर, अड्ड्यात धावतोय जावा मथुर.
रोहा संघ चा चढाईपटू मैदानात. ओ हो हो हो, काय टॅकल! दोन्ही संघाकडे एक एक गुणसंख्या, दोन्ही संघाकडे एक एक गुणसंख्या आणि एक बोनस सुद्धा आपल्याला मिळालेली आहे. तर रोहा संघ अनिरुद्ध भोसले आपल्याला सुद्धा वेग धारण करावा लागेल. सामना संपायला शेवटचे तीन मिनिट असतील. कोण होणार या स्पर्धेचा भाग्यविधाता? कोणाच्या नशिबी असेल हा मानाची ट्रॉफी? कोणाच्या नशिबी असेल या गुलालाचा मान? मान आणि सन्मान घेणारी ही स्पर्धा आपण पाहतोय बोर्लीच्या या नगरीत. हो हो हो, आता मात्र एक गुणसंख्या स्थापन करतो, एक गुणांची कमाई करतो. मास्टर माइंड गेम आपण पाहतोय रोजित माळी याच्या चढाईमध्ये. तर अनिरुद्ध आपल्याला सध्या गुणसंख्या आणावी लागेल, मल्टीप्लस गुणसंख्या आणावी लागेल. एक गुण संपादन करतो, एक गुणाने भर होते ती म्हणजे सोळा तेवीस. सामना संपला, काही क्षण बाकी आहे. सामना संपायला शेवटचा एक मिनिट बाकी आहे. या स्पर्धेचा कोण होईल भाग्यविधाता आणि कोणाच्या नशिबी असेल हा गुलालाचा मान? आणि ठरतो स्पर्धेचा भाग्यविधाता.